नमस्कार मित्रांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक मोठी अपडेट आलेली आहे. कारण आपण गेल्या वेळेस पण पाहिलं होतं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची पडताळणी चालू झालेली आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या विभागाची पडताळणी चालू होत आहे त्या त्या अंतर्गत तसे तसे जे अपात्र होत आहे त्याच्यावरती कारवाई केली जात आहे किंवा त्यांचं यादीतून नाव कमी केलं जा केलं जात आहे आणि अशा महिलांना पैसे येण्याला बंद झालेलं आहे. आता आपण गेल्या व्हिडिओमध्ये असं पाहिलं होतं की आता काही काहींचे पैसे बंद झालेले आहेत, परंतु ते पडताळणी चालू आहे. ज्यावेळेस पूर्ण पडताळणी होईल, जर त्यांच्यावर जर काही शंका आली असेल किंवा असं काही पहिल्या पडताळणीमध्ये असं काही आढळलं असेल, परंतु ज्यावेळेस पूर्ण पडताळणी केल्यानंतर त्या महिला जर पात्र आढळल्या तर त्या महिलांनासुद्धा पैसे यायला सुरुवात होणार आहे. त्याच्यामुळे पाठीमागचं जरी एखादा हप्ता महिलांना आला नसेल तर त्याची पडताळणी पूर्ण झाल्यानंतर त्या जर पात्र आहेत असं जर निदर्शनास आलं तर त्या महिलांनासुद्धा पैसे नंतर चालू होणार आहेत. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अपात्रतेच्या अटीनुसार योजनेचा लाभ घेणाऱ्या अधिकारी असतील किंवा कर्मचारी असतील यांच्यावर महाराष्ट्र नागरिक सेवा नियमांतर्गत आवश्यक ती कारवाई करण्याबाबत एक महत्त्वाचं असं पत्र महिला आणि बालविकास विभागाने काढलेलं आहे. तर बघा, या पत्रामध्ये नेमकं काय म्हटलंय की माहिती आणि तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झालेल्या माहितीच्या अनुषंगाने जिल्हा परिषदांमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेत असलेल्या जे कार्यरत म्हणजे ज्यांना आपण अधिकारी आहोत किंवा शासकीय सेवेत कामाला आहोत याची जाणीव असताना सुद्धा त्यांनी अर्ज भरला होता आणि त्यांनी अधिकारी असतील कर्मचारी असतील यांनी त्याचा लाभ घेतला होता आणि अशा लाभ घेतलेल्या कर्मचाऱ्यांची यादी महिला आणि बालविकास विभागाने पाठवलेली आहे. तर बघा, हे कर्मचारी पात्र नसताना जाणीवपूर्वक लाभ घेऊन शासनाची दिशाभूल केल्याची बाब विचारात घेऊन संबंधित जे अधिकारी असतील किंवा कर्मचारी असतील यांच्यावर महाराष्ट्र नागरिक सेवा नियमांतर्गत आवश्यक ती कारवाई करून केलेल्या कार्यवाहीचा अहवाल सादर करण्याबाबत कळवले आहे. तर बघा, या पत्रासोबत महिला आणि बालविकास विभागाने पाठवलेल्या यादीमध्ये एकूण अकराशे त्र्याऐंशी नावे समाविष्ट आहेत. म्हणजे असे अधिकारी असतील किंवा कर्मचारी असतील असे अकरा अकराशे त्र्याऐंशी हे अधिकारी कर्मचारी आहेत आणि त्यांच्यावर लवकरच कारवाई होणार आहे. तर बघा, सदरचे अधिकारी किंवा कर्मचारी हे जिल्हा परिषदांमध्ये कार्यरत आहेत. जिल्हा परिषदा या तसं पाहिलं तर स्वायत्त संस्था आहेत. जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे नियुक्ती असतील किंवा त्यांचे शिस्तभंग विषयक प्राधिकारी हे सर्वेसर्वा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद हे असतात. त्यामुळे या विषयाप्रकरणी महाराष्ट्र नागरिक सेवा नियमांतर्गत आवश्यक ती कार्यवाही करून केलेल्या कार्यवाहीबाबतचा अहवाल महिला व बालविकास विभागास उपलब्ध <coughs> करून द्यायचा आहे आणि त्याची प्रत ग्रामविकास विभागात द्यायची आहे. त्याच्यामुळे बघा, जे शासकीय अधिकारी असतील, शासकीय कर्मचारी असतील, आता इथं फक्त जिल्हा परिषदेच्या अंतर्गत जे शासकीय अधिकारी आणि कर्मचारी येतात ते अकराशे त्र्याऐंशी नावं आहेत. त्याच्यामुळे ज्यांनी असा चुकीच्या पद्धतीचा लाभ घेतलेला आहे ते अकराशे त्र्याऐंशी जणांची यादी आता प्राप्त झालेली आहे आणि त्यांच्यावर लवकरच कारवाई होणार आहे. आता कारवाई पैशाची वसुली ही शंभर टक्के होणार आहे, पण याच्यावरतून जर अजून काय कारवाई केली तर ते एक मोठं मोठी कारवाई म्हणावं लागेल. त्याच्यामुळे ज्यांनी चुकीच्या पद्धतीने कर्मचारी असून सुद्धा आपण शासकीय सेवेत नोकरीला आहोत, शासनाने अटीं शासनाच्या अटींचं जर उल्लंघन केलं किंवा शासनाची दिशाभूल केली, त्या अंतर्गत जो काय कायदा असेल त्या कायद्याअंतर्गत या अकराशे त्र्याऐंशी जणांवर लवकरच कारवाई होणार आहे. त्याच्यामुळे बघा, लाडकी बहीण योजनेची ही पडताळणी चालू झालेली आहे. चुकीच्या पद्धतीने भरलेल्या अर्जावर नक्की कारवाई व्हायलाच हवी. धन्यवाद.